श्रीराम. हे बघा, हे आंबे इथं. आता आपण आंबा कोणता खातो? आंबा आपण पाडाचा खातो, कच्चा खातो का नेमका कोईतला खातो? एक वही आहे, जे परिपक्वा लागी आले ते वनिता हातोनी निसटले, परी शेजे मुरले विन नाही आले रसनत्वा लागी. जे आंबे पाडाला आले तेच आंबे देठाचे गळतात आणि देठाचे गळाले तरी पण त्याच्यामध्ये बघा असा चीक असतो. हे चीक आहे याच्यामध्ये, हे पाडाचे आंबे येतं. त्याला शेजेमध्ये मुरू घालावं लागतं आणि ज्यावेळेस शेजेमध्ये ते आंबे मुरताल त्यावेळेस ते रसाचे आंबे होतात. वास्तविक पाहता हा पाडाचा आंबा आहे, तर ती दशा आपली पण आहे. आपण जरी परमार्थ करायला लागलो, वारी करायला लागलो, तरी पण आपल्याला त्याच्यातले अनुभव नाही आहे. कारण आपण सत्संगतीमध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्यामधला अहम मम आणि अहंकार जात नाही. म्हणून हे दृष्टांत आणि हा सिद्धांत आहे. रामकृष्ण हरी.